दारू सोडा दूध प्या राष्ट्ररक्षक महासंघाच्या वतीनं संपन्न. युवकांना व्यसनमुक्तीपासून प्रोत्साहन मिळावं यासाठी सोलापूरमधील राष्ट्ररक्षक महासंघाच्या वतीनं बेस्कर आर्च न्यायालय परिसरात दारू सोडा दूध प्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले होते. ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत, जिल्हा सरकारी वकील सोलापूर, ॲडव्होकेट अमित अळगे, अध्यक्ष Solapur bar association Solapur, G D Ransubhe, योग प्रशिक्षक व्यसनमुक्ती व मानसोपचार केंद्र सोलापूर, सुरेंद्र शिंदे, निवृत्त प्राचार्य नॉर्थ कोर्ट तांत्रिक विद्यालय, राष्ट्ररक्षक महासंघाचे संस्थापक अध्यक्ष तथा ॲडव्होकेट लक्ष्मण पाटील, सहकारी वकील यांची प्रमुख उपस्थिती करण्यात आली. व्यसनमुक्ती जीवन जगण्यासाठी मनाची तयारी महत्वाची आहे. मी व्यसनाच्या आहारी जाणार नाही. कोणत्याही मादक पदार्थ, तंबाखू, विडी, सिगारेट, गुटखा, बियर घेणार नाही. ही गाठ मनाशी बांधून ठरवल्यास नक्कीच युवक व्यसनापासून मुक्त राहणार यात शंका नाही, असे मत जी डी रणसुभे यांनी उद्घाटन प्रसंगी व्यक्त केले. व्यसनमुक्ती करण्यासाठी सामाजिक संस्थेने पुढाकार घेतल्यास चांगली तरुण पिढी निर्माण होईल, असं मत ॲडव्होकेट अमित अळंगे म्हणाले. समाजामध्ये विविध व्यसनाचे प्रकार आहेत. काही वस्तूंच्या रूपात तर काही सवयींच्या रूपात आहेत. ही व्यसनं आपण होऊन लावले, ती केव्हा कशी वापर करायची हे आपल्या हातात आहे. त्यामुळे त्यांचा किती वापर करायचा हे आपल्या मनावर आहे, असं मत ॲडव्होकेट प्रदीप सिंह राजपूत म्हणाले. यावेळी प्रवीण राठोड, प्रशांत चव्हाण, मयूर पाटील, बाळासाहेब सुरवसे, कबीर तांडुरे, मोहन आदलिंगे, श्रीशैल जम्मा, व्यंकटेश पवार, ग्रामसेवक सूर्यवंशी, सिद्धू पाटोळे यांच्यासह संघटनेतील सदस्य उपस्थित होते.
संघाचे अध्यक्ष आमचे मित्र ॲडव्होकेट लक्ष्मणजी पाटील, त्यांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आमच्या सोलापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित आळंगे, आजच्या या कार्यक्रमाला ज्यांनी सुंदर असं प्रबोधन केलं ते असे रणसुभेजी, आमचे मित्र गवई वकील आणि उपस्थित सर्व व्यसनमुक्तीसाठी झटणारे कार्यकर्ते, आमचे सर्व वकील बंधू, खरं तर हे अतिशय एक स्तुत्य उपक्रम या ठिकाणी लक्ष्मण पाटील यांनी
व्यासपीठावर व्यासपीठावर उपस्थित माझे सहकारी उपस्थित, आज व्यसनाचा एवढा विळखा पडलेला आहे समाजाला, त्यातनं बाहेर पडणं फार अवघड आहे. आणि जे कार्य यांनी आरंभलंय फार कठीण आहे. जे कोणाला सांगायला गेलं, ज्या व्यवस्थित अडकलाय त्या व्यक्तीला जर सांगायला गेलं की बाबा तू.
संरक्षक महासंघाचे अध्यक्ष, पदाधिकारी, ॲडव्होकेट माझे मित्र लक्ष्मणजी पाटील, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, प्रमुख अतिथी सोलापूर.